Big boss Marathi season 5 हा अंतिम टप्प्यात येऊन ठेपला आहे. निर्मात्यांनी अचानक मोठा निर्णय घेत हा सीझन 70 दिवसांमध्ये संपवण्याचा निर्णय घेतला. आता निर्मात्यांच्या या निर्णयानंतर चाहत्यांना मोठा धक्का बसला. हेच नाही तर सीझन धमाका करत असताना निर्मात्यांनी असा निर्णय का घेतला असा प्रश्न सातत्याने उपस्थित केला जातोय. बिग बॉस हिंदीसाठी हा सीझन संपवावा लागतोय असं म्हटलं जात आहे. बिग बॉसचा हा सीझन रंगात आलेला असताना आता बिग बॉसच्या निर्मात्यांवर अत्यंत गंभीर आरोप केले जात आहेत. चक्क प्रेक्षकांकडूनच हे आरोप केले जात आहेत. suraj chavan याच्याकडे मुद्दाम निर्माते दुर्लक्ष करत असल्याचं सांगितलं जात आहे. अभिजित सावंत याला विजेता करायचं असल्याने निर्माते सूरज यांच्याकडे दुर्लक्ष करत असल्याचं सांगितलं जात आहे. suraj chavan हा जवळपास सर्वच आठवड्यांमध्ये नॉमिनेशनला जातो. प्रेक्षक त्याला मोठ्या प्रमाणात मदत करून सुरक्षित करतात. हेच नाही तर सूरज चव्हाणचा चाहता वर्ग अत्यंत मोठा आहे. suraj chavan हाच big boss marathi सीजन 5चा विजेता होईल असं सातत्याने सांगितलं जात आहे. घरात सर्वात प्रामाणिक सदस्य suraj chavan आहे असंही सांगितलं जात आहे. बिग बॉसच्या निर्मात्यांना अभिजित सावंत किंवा ankita walavalkar यांच्यापैकी एकाला big boss marathi सीजन 5चा विजेता करायचा असल्याने ते suraj chavan याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. हेच नाही तर त्याला साधं फुटेजमध्ये देखील जास्त दाखवलं जात नसल्याचं चाहत्यांचं म्हणणं आहे. प्रेक्षक अनेक गंभीर आरोप हे निर्मात्यांवर करताना दिसत आहेत. बिग बॉसच्या घरात फिनाले वीकला सुरुवात झाली आहे. मात्र असे असताना देखील बिग बॉसच्या घरात जोरदार भांडणे होताना दिसत आहेत. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल मराठी वूडला सबस्क्राईब करायला विसरू नका.